काय चाललंय नाना?
काय नाही, निवांत आहे.
कस काय आमचा पोरगा?
बेस्ट आहे. एक नंबर.
पोरगा कोणाचा आहे?
ते कसं म्हणता येईल मला?
अहो माझाच आहे ना.
वांगा मग असं सांगा ना.
हा, मग त्याला काय सांगायची गरज आहे का? अहो चेहरापट्टी बघा ना तुम्ही, दोघं राजबिंडे दिसतात म्हणजे काय, बाप लेकच आहे ना.
नाही. हो, बेस्ट बेस्ट बेस्ट.
हा हा हा. शेती बीती, शेती बीती किती आहे विचारायचंच नाही. अहो रस्त्यानी चाललं ना आमच्या गावात, इथून तिथं नुसतं आमचंच वावर आणि अख्ख्या वावरात कुसाळ.
बरं झालं.
पोरगी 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 बोलवा म्हणलं.
पोरगी आलो.
हं. हं.
घ्या घ्या, बेस्ट आहे.
हे तुमची पोरगी काय?
हो, ही पोरगी.
आणि ही तुमचीच आहे का?
ही बारकी. हो.
अरे वा वा, दोन दोन पोरी.
दोन दोन पोरी आहेत. हा, दोन दोन.
तुम्हाला सांगतो, आमचा पोरगा गावात वाढला आणि शहरात शिकला, अख्ख्या मूर्खात नाव काढलं.
म्हणजे आम्हाला नाही कळलं ते.
अहो मुलखात अख्ख्या.
हो.
हा, आजूबाजूच्या चार गावांनी विचारलं लोकांनी, फक्त रस्त्याने चालला की लोक म्हणतात कोणाचा पोरगा आहे, कोणाचा पोरगा आहे. पोरगा कोणाचा आहे?
कोणाचं आहे?
माझाच आहे.
अच्छा, तुमचं आहे का? हा.
नाव विचारा तात्या.
नाव काय? अरे हा, घाई झाली बरं का त्याला.
हो हो, बोला ना, बोला त्याला, बोला.
नाव काय म्हणायचं मुलीचं?
चंचल.
अरे वा,
हं.
खूपच चंचल आहे माझी दीदी, है ना?
नाव आदली बदली झालेत बहुतेक, हिचं चंचल पाहिजे होत.
नाही नाही नाही, तिचं चिंता नाही.
आणि तुझं?
अचल.
अच्छा.
आचल चंचल. आणि तुमचं?
अस्वर आहेत.
अरे वा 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 वा.
सरळ.
बरं, पोरीचं शिक्षण काय?
12वी.
फक्त?
लय झाले.
मग काय सांगा ना तुम्ही.
आणि मग जीजू, सॉरी हा, जीजू नाही, आता होणारे जीजू चं नाव, मग शिक्षण किती झालंय?
त्यांचं शिक्षण विचारूच नका.
हा. बापरे, मग एवढं झालंय का त्यांचं?
हा, नाव घेता घेता जी वळती माणसाची, एवढं शिकलाय तो.
काय?
हा.
हा,
यो, किती झालंय पण मग?
तात्या, मला बोलायचंय.
बोलायचंय.
शिक्षण सांगा ना आधी.
हा.
शिक्षण आहे ना त्याचं सांगू का तुम्हाला, आधी त्यांनी सगळ्यात आधी पाचवी केली,
हा.
एक नंबरला.
त्याच्यानंतर दहावी शिकला, त्याच्यानंतर 12वी, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन.
हा.
म्हणजे झाले किती डिग्री त्याच्या? आज काय करता, चार चार आणि पाच
ए, लय झालं.
हं.
पाच डिग्री घेणं सोपं आहे का आजच्या जगात?
नाही, डिग्र्या जरा जास्तच झाल्या.
हा.
हा,
मला बोलायचंय तिच्याबरोबर.
मग तुम्हाला
जरा पोचलेले दिसते जीजू. हा.
बरं, मी काय म्हणतोय, आता आपलं चालूच राहायचं, पण ह्यांना काय बोलायचं ते बोलू द्या.
बर. बोलून दे ना, बोला ना.
हं.
या.
चला.
चला.
हं. बोला काय?
साडी सुंदर दिसतेस तू.
खरंच? Thank you.
आजच घालते का पहिल्यापासून?
नाही, मी फक्त रील बनवतानाच घालते.
अच्छा, इंस्टाग्रामची रील?
हां, तुम्ही नाही बनवत का? मी तर रोजच बनवते बाई, मला खूप आवडतं रील्स.
मग तू एवढी चिकनी म्हणलं तुला मेसेज लय येत असते.
नाही, मला कोणच मेसेज करत नाही, मीच करते.
हा.
मैत्रिणींना, माझ्या मैत्रिणींना मेसेज करते मी.
एक विचारू का?
हा, बोला ना.
तुला बॉयफ्रेंड आहे का?
नाही.
खरं सांग.
नाही आहे.
घे बरं आईची शपथ.
हा, आहे, एक आहे, पण मग ते पप्पा म्हणले होते सांगू नको म्हणून मग मी नाही सांग.
बस.